नंतर चौथं महत्त्वाचं पद म्हणजे सेनापती. तर सेनापती आपल्याला सर्वांना माहितीच आहे की सैन्य दलाचा प्रमुख, तोही घोडदळाचाही तो प्रमुख असायचा आणि त्याची सर्व लढायांची जबाबदारी त्यांच्यावरती असायची, सैन्याची जबाबदारी त्यांच्यावर असायची. त्यानंतर एक सुमंत म्हणून आपल्याला पद दिसून येतं, ज्याला आज आपण फॉरेन मिनिस्टर म्हणतो किंवा एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर म्हणतो. तर ह्यांचं काम होतं की जे प्र इतर सत्ता जे आहेत ते तिथे सगळीकडे आपला एक, जसं आज एक राजदूत असतो तसा एक राजदूत असणं आणि त्यातून त्यांना इन्फॉर्मेशन मिळणं. त्यानंतर मंत्री किंवा वाक वाक्यानवीस असं एक पद आहे सहावं. तर ते म्हणजे काय, तर आज आपण ज्याला होम मिनिस्टर म्हणतो किंवा इंटरनल अफेअर्स मिनिस्टर, म्हणजे राज्याच्या आ अंतर्गत सुरक्षेमध्ये काय चालू आहे, राज्यामध्ये काय चालू आहे ह्याची सगळी खबरबात ठेवणं हे त्यांचं काम होतं आणि ते हे सगळे शिवरायांना माहिती पुरवत असायचे. तर शेवटचे दोन आहेत, तर हे जे सहा आहेत हे सगळे लढाई देखील करायचे आणि प्रशासकीय कामही करायचे. जे शेवटचे दोन आहेत त्यांच्या त्यांना लढाई करायची जबाबदारी त्यांच्यावर.